अनेक वर्षे वाट पाहिल्यानंतर ज्या गावाला पहिल्यांदा विकासाची चाहूल लागली ते गाव म्हणजे मोहदरी. अमडापूर जिल्हा परिषद सर्कलमधील हे छोटेसे गाव अनेक पायाभूत सुविधांपासून वंचित होते. त्यामुळे चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार माननीय सौ shwetatai mahale patil यांनी येथे आमदार निधीसह इतर योजनांमधून अंतर्गत रस्ते, सिमेंट रस्ते व पाणंद रस्त्यांसह तोरणवाडा ते मोहदरी हे अंतर अवघे एक ते दीड किलोमीटर असूनही पूर्वी हे अंतर पार करण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे लागत असत. आज मात्र हा रस्ता पूर्ण झाल्यामुळे आता केवळ तीन मिनिटात तोरणवाडा येथून मोहदरीला पोहोचता येते आहे. शेतीच्या सिंचनासाठी जलसंधारण महामंडळाच्या माध्यमातून निधी आणून द्वारयुक्त सिमेंट साठवण बंधाऱ्याचे बांधकाम आणि पंचवीस पंधरामधून जगदंबा माता व संत श्री सेवालाल महाराज संस्थान येथे समाज मंदिर, प्रवेशद्वार, संरक्षक भिंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सिमेंट बेंचची आसन व्यवस्था, संत सेवालाल नगरात अंतर्गत रस्ता अशी अनेक कामे माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांनी मोहदरी गावात पूर्ण केली असून आगामी काळातही येथे अनेक विकास कामे उभी करण्याचा निर्धार त्यांनी केला आहे.